पण आता सरकार काय मी सुधारू शकत नाही आणि राजकारणात जायची माझी काही इच्छा नाही, माझ्यात तेवढी ताकद नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी माझा आसपास, माझा भोवतालच थोडा थोडा जेवढा काय मला बोलून सुधारता येईल तेवढा सुधारावा. आणि त्याच्यामुळे मग हे बोलणं फक्त शेजाऱ्या पाजाऱ्यांशी न होता थोडंसं मोठ्या प्रमाणावरती सदिच्छा दूत ह्या माध्यमातून व्हायला लागलं. आणि त्याच्यातून मला असं कळायला लागलं की पहिल्यांदा मराठी माध्यमाबद्दल मी बोलायला लागले, त्याची मी जाहिरात करायला लागले. कारण मला असं कळ लक्षात आलं की ते बोलतो त्याचं ताकही विकतं म्हणतात तसं आहे ते, की आम्ही जाहिरातच नाही केली की मराठीतून आम्हाला काय मिळालं. आम्हाला असं वाटलं की आणि सगळं असंच ना, आपला आपलं कल्चरच असं आहे, आपली संस्कृतीच अशी आहे की फार गवगवा नाही करायचा, जे काय आहे ते आपल्याला मिळालंय ना, शांत राहायचं. असं करण्यामध्ये शाळा कधी आपण मारून टाकल्या ते कळलंच नाही.